नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर आजच्या व्लॉगमध्ये तुमका कोकणातली भात लावणी बघू गावतली हा, म्हणजेच पावसाळ्यामधलो ह्यो पहिलोच व्लॉग असतो जो शेतीबद्दल हा. तर नक्कीच इंटरेस्टिंग व्लॉग होतो, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा.
ह्याची अर्धी आता धरा. ती दोरी तवळी आणि
तर एका तरव बोलतात, भात लावणी करूच्या आधी अशा प्रकारे पेरतात आणि त्यानंतर मग ह्या वाढल्यानंतर इतर ठिकाणी लावला जाता. आणि आता तरव काढूचा चालू हा आणि ह्यो पेंडियो काढलेले होते. आणि ह्या जा डोक्यावरती दिसतात तर तेका गोराब बोलतात, गोरबी.
पाऊस
आणि गावाकडे शेती करताना वापरलं जातं.
तिकडे माझं गाव मिक्स करशील.
आणि ह्या बाजूक करण पण काढता, याचा काढूक तर
हा.
पाऊस येलो
हम्म.
तशी पेंडी बांधतो.
हा.
ते ह्याच्यापासून धरूया ना, यापासून दोन दोन बघा.
दोन कसं ते समजू गयो दोन
काय दोन दोन?
दोन उठले.
ते लागणार नाही आता खो बाळा. हां.
तर आता आम्ही दोरीन भात लायतलो. दोन्ही साईडला काठी लावली आहेत आणि दोरी बांधलेली आहे.
चुटकन आलो ठेवले म्हणजे जाणार ना. दोन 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 वाजले बाई.
तर आता जेवणाचो ब्रेक हा, आता जेवण घेतो.
नंतर आणि करतो भात घेतं, नंतर करता दोघं.
आता आली ना?
आधी भरून का?
I hope आजचो ह्यो तुमका शेतीचो ब्लॉग आवडलो असत तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करूक विसरू नका. आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि सोयीन राहा. Bye bye.